आता बघा, सर्वांना आवाहन कर म्हणजे एक विनम्र आवाहन करण्यात येत आहे की सर्व जे आरक्षणधारी आहेत, त्याचबरोबर आरक्षणाशी संबंधित जे हितचिंतक आहेत, त्या सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की आज उद्या रविवारी 22 तारखेला अनुसूचित जाती जमाती आरक्षण परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. ही परिषद कोरेगाव पार्क येथील अबुल कलाम आझाद यांच्या स्मारकात आयोजित केलेली आहे. दुपारी 12 वाजता ही परिषद सुरू होईल. या निर्णयाचा जो काही परिणाम आहे हा दीर्घकालीन होणार आहे. त्यासाठी जे काही आरक्षणाशी संबंधित लोक आहेत किंवा आरक्षणधारी आहेत आणि हितचिंतक आहेत, त्यांनी आवर्जून या परिषदेला आपली उपस्थिती द्यायची, जेणेकरून आपला गैरसमज दूर होईल. या परिषदेमध्ये आरक्षण धोरण आणि संविधानिक तरतुदी काय आहेत याच्याबद्दल भाष्य केलं जाईल. त्याचबरोबर या आरक्षणाची जी वर्गीकरण आहे, ही वर्गीकरणाबद्दल सर्वोच्च न्यायालयाची भूमिका कशा प्रकारची होती, त्यानंतर केंद्र सरकारची भूमिका काय आहे आणि राज्य सरकारची भूमिका काय आहे, यावर देखील जे मान्यवर आहेत ते मान्यवर भाष्य करणार आहेत किंवा ते लोकांना ते प्रबोधित करण्याचा प्रयत्न करत आहेत, जेणेकरून लोकांमध्ये जो काही संभ्रम निर्माण झालेला आहे तो संभ्रम दूर करता येईल. ह्या मान्यवरामध्ये या कार्यक्रमाचे उद्घाटक आहेत माननीय BG Kolse Patil, माजी न्यायाधीश, उच्च न्यायालय मुंबई. त्यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत ॲडव्होकेट सुरेश माने सर, हे ज्येष्ठ विधिज्ञ आहेत. आणि त्यानंतर इतर जे काही मान्यवर आहेत हे सगळे ह्या ठिकाणी आपलं भाष्य करणार आहे आणि लोकांचा जो काही गैरसमज असेल तो गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करणार आहे.
सर, ओळख द्या ना.
हा, मी डॉक्टर मिलिंद तायडे, त्यानंतर माझ्या शेजारी बसलेल्या ॲडव्होकेट मनस्वी तायडे आणि या कार्यक्रमाचे सर्व सूत्रधार किंवा खास पूर्णपणे निमंत्रक सतीश गायकवाड हे मुख्य निमंत्रक आहेत.
आयोजक.
कार्यक्रम कुठं?